तुम्हाला ना मंजुलिका बघायचं असेल ना तर आत्ता ना आजचा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावंच लागेल हां, कारण एक खरंच खूप छान मजा होणार आहे. आणि आता कालचा blog ज्यांनाही बघितला आहे ना तर त्यांना ऑलमोस्ट थोडीशी कल्पना आली असेल आणि आता लास्टपर्यंत बघा, कारण तुम्हाला खरंच खूप भारी वाटेल. भारी वाटण्यापेक्षा मंजुलिका दिसेल तुम्हाला असं मला वाटतंय. चला तोपर्यंत आपल्याला एक cake ऑर्डर आलेली आहे. cake म्हणण्यापेक्षा ना की pinata cake आहे हा, त्यामुळे चॉकलेट चॉकलेट चॉकलेट, त्यामुळे खरंच खूप भारी वाटणार आहे. सो चला मी इथं ॲक्च्युली तुम्हाला खरं सांगू का, एवढे रेट वाढलेले आहेत ना, त्यामुळे काही विचारूच नका. आता मला ना की हे करून विकायचं म्हणजे काय आपल्याला फायदा होणार आहे ना, हेच प्रश्न पडलेला आहे. कारण प्रत्येक साहित्य जे आणायला गेलो ना की सगळेचे रेट वाढलेले आहेत. चॉकलेट म्हणा किंवा जे काही आपण आता नॉर्मली जे काही आपण स्पॅच्युला घ्यायचं असेल किंवा काही मोल्ड घ्यायचं वगैरे असेल ना तर तर त्याचेही रेट तर काही विचारूच नका तुम्ही. तर बेकरी प्रोडक्टमध्ये किंवा हे बेकिंगमध्ये तुम्हाला खरं सांगते की सगळेच रेट वाढलेले आहेत. पण ॲक्च्युली आपण घरी फ्रेश बनवून देतो, त्यामुळे सगळ्यांना आवडतं. हे काही वेगळंच आहे आपलं तसं बघायला गेलं तरी, कारण हायजीन मेंटेन होतं, छान स्वच्छ फ्रेश आपण करून देतो, त्यामुळे खूप जणांना आपला cake असू दे किंवा pinata cake असू दे हे तर होतंच. चला आता आपल्याला आज बनवायचा आहे pinata cake. त्यासाठी मी इथं चॉकलेट पहिल्यांदा मेल्ट करून घेतलेलं आहे आणि आपल्या मोल्डमध्ये असं घालून ना फ्रीजमध्ये एक दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे आणि नंतर ना परत आपल्याला त्यामध्ये तीन लेअर करायचं आहे. त्यामुळे तुम्ही चॉकलेट विचारूच नका, भरपूर चॉकलेट घालायचं आहे जेणेकरून pinata cake एकदम मजबूत होईल आणि खायला काय टेस्ट येईल, वा काही विचारूच नका, खरंच खूप भारी लागतं. सो चला आता हे करून आपण पहिल्यांदा आपण फ्रीजमध्ये सेट करायला ठेवू आणि मग नंतर आपण परत एकदा लेअर देऊच. pinata cake बनवणं ही मुलांना तर अतिशय आवडणारी इंटरेस्टिंग गोष्ट आहे आणि ॲक्च्युली ही पिनाटा केकलाच ना हॅमर केकसुद्धा म्हणतात. त्यामुळे ॲक्च्युली हॅमर्स जे असताना लाकडी, तर त्याच्यानं ते फोडून मस्त असं एक सरप्राईज बाहेर येतं, त्यामुळे मुलांना खरंच खूप भारी वाटतं हा cake. आणि चला तर तर साहित्य तर तुम्हाला आता माहिती आहे की आपल्याकडं काय आहे ते, तर मी हळूहळू तुम्हाला तेही सांगेन. आणि लहान मुलांसाठी हे सरप्राईजने भरलेला हा cake असतो आणि ह्यामध्ये छोटंसं तुम्ही गिफ्ट ठेवू शकता, ह्यामध्ये छोटंसं तुम्ही cake ठेवू शकता. तर मी ॲक्च्युली इथे ना की पाच मिनी cake म्हणजेच आपल्याला कपकेक तयार करायचे आहेत आणि कपकेकमध्ये सरप्राईज असं काहीतरी ठेवायचं आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा मी बनवत आहे की बेबी शॉवर म्हणजेच डोहाळे जेवण्यासाठी बनवत आहे आणि दोन सेम असणार आहेत आणि आतमध्ये एक छोटीशी आपली बाहुली असेल, जो बेबी गर्ल असेल आणि बेबी बॉय असेल. सो खरंच फोडल्यावरती समजेल की मुलगा की मुलगी वगैरे. सो आपल्याला ते दिसणार नाही आहे कारण हा ऑर्डर आहे आणि सो बाहेर जाणार आहे त्यामुळे.
तर हे थोडंसं हटके आणि मजेदारच आपलं pinata cake आहे. सो हे लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडतो. वाढदिवसाला असू दे किंवा सरप्राईज पार्टी, असं कोणत्याही खास प्रसंगीसुद्धा आपण घेऊ शकतो. गिफ्ट तर आपण मुलांना देतच असतो. सो गिफ्ट ह्याच्यामध्ये आतमध्ये ठेवून ते फोडायला लावणार ना, चॉकलेट फोडून आतमध्ये जे सरप्राईज बाहेर येतं ना, मुलांना खरंच खूप आवडेल. सो अशा पद्धतीने मी हे सेकंड लेअर करत आहे आणि फ्रीजमध्ये मी दहा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं तुम्ही सेट करायला ठेवा फ्रीझरमध्ये. सॉरी, परत मी असं ना कधी कधी असं होतं, तेवढं समजावून घेशील तुम्ही. सो फ्रीझरमध्ये सेट करून ठेवायचं आहे आणि अशी आपल्याला ही सेकंड लेअर करून घ्यायची आहे. नंतर ना परत आपल्याला दहा पंधरा मिनटं परत फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि मग नंतर ना थर्ड लेअर करून घ्या. जमल्यास तर थर्ड लेअर करा, नसेल तर दोन लेअरमध्ये सुद्धा व्यवस्थित छान होतो. फक्त इथे एक काळजी घ्यायची आहे की जो काही आपला वरचा काट दिसतो पहिल्यांदा ते क्लोज करून घ्यायचं आहे, म्हणजे तिथे चॉकलेट टाकून द्या, म्हणजे परत आपला काढताना इझी जाईल. नंतर ना असं नको व्हायला की खूप पातळ लेअर झालं ना की ते फुटण्याची शक्यता असते, म्हणून मिनिमम दोन लेअर तर आपल्याला करावेच लागतात. आणि मग नंतर जरी वाटलं की एकदम स्ट्रॉंग जर तुम्हाला हवे असेल, खूप लांब प्रवासासाठी जर द्यायचं असेल किंवा खूप डिलिव्हरी तुमची खूप डिस्टन्सवरती असेल ना, तर तुम्ही इथे तीन लेअर करू शकता. आता माझं खूप डिस्टन्सवरतीच होतं, त्यामुळे मी इथं तीन लेअर करून दिलेलं आहे. आणि ऑलमोस्ट तुम्हाला सांगते की पूर्ण आपल्याला एक चॉकलेटचा बारच पूर्ण संपून जातो, कारण आपल्याला असं दोन करायचं आहे. ॲक्च्युली वेळ माझ्याकडे कमी होतं, नाहीतर मी पूर्ण हा बॉल टाईपमध्ये करणार होतो, पण ॲक्च्युली एकच माझ्याकडं हा मोल्ड आहे, त्यामुळे खूप वेळ लागला. कारण एका लेअरसाठी मला दहा मिनटं, परत एका लेअरसाठी दहा मिनटं, असं मला एक cake बनवायला वीस मिनटं, तसं टोटल बघायला गेलं तर मला ना की हे सगळं करायलाच एक ते सव्वा एक तास गेले. आणि बाकीचं आतलं कपकेक असेल, सायमल्टेनियसली मी ह्या गोष्टी करत होते, कपकेक करत होते, त्याचं डेकोरेशन, परत नंतर ना व्हिप क्रीम आपल्याला करून घ्यायचं होतं, बीट करायचं होतं, नंतर ते डेकोरेशन, ह्या सगळ्या गोष्टी मी करत होते. बट वेळ लागला कारण आपल्याकडे एकच मोल्ड असल्यामुळं. सो फायनली हे अशा पद्धतीने मी केले. व्हिडिओ शूटिंगला खरंच मला वेळ मिळालेला नाही आहे शूट करण्यासाठी, कारण खूप लवकर डिलिव्हरी होती, अकरा वाजता द्यायची होती. त्यात श्रीषाची गडबड होती सकाळची, तिला टिफिन करून स्कूलला पाठवणं, परत नंतर हे सगळं तयारी, घरातलं ब्रेकफास्ट, जेवण, हेही गोष्टी होत्या. सो म्हणून म्हटलं की चला खूप फास्ट काम मी आवरत होते. आणि आजचं रुटीन म्हणा किंवा मॉर्निंग रुटीन थोडंसं बिघडलेलंसुद्धा होतं, कारण मला केकच्या मागे लागायचं होतं आणि cake मला ना खरंच खूप छान बनवून द्यायला आवडतं, त्यामुळे मी खूप धडपड करत असते की बाबा कसं डेकोरेशन छान होईल. आता हा हॅमर माझ्याकडे ना की छोटाच मिळालेला मला, मी त्यांना म्हटलेलं की खूप छोटं जर वाटत असेल ना तर मला मोठं हवं आहे, सो तुम्ही त्याची सोय करा म्हणून मी ऑलरेडी मी जिथून मी केकचं साहित्य आणते ना तर तिथून मी सांगून आलेलं होतं. सो त्यामुळे जर जमल्यास मी तो हॅमर चेंज करून येईन. आणि फायनली अशा पद्धतीनं तयार करून मी अकरा वाजता माझी पूर्ण तयारी झालेली आहे.
सो श्रीषाला सुद्धा मी सोडून आलेलं होतं, तिलासुद्धा आता पिक करायचं आहे आणि तुम्हाला ना त्यांचे फेसेस दाखवणार आहे की बाबा तिने नऊवारी हँडल केलेत की नाही. लास्ट ब्लॉगमध्ये सगळे बघितलाच असाल तुम्ही की नऊवारी नेसून त्यांना पाठवलेलं होतं. मग म्हटलं की चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवते की कसं मेंटेन वगैरे केलेले आहेत. सो मला ही उत्सुकता होती की त्यांचं अवतार बघायचा होता, नऊवारीमध्ये कसं करतात. आपला अवतार तर बिघडत असतोच नो डाऊट, पण मुलींचा अवतार बघायचा होता कारण त्यांना वॉशरूमला जावं लागतं. त्यामुळे साडी मी एक ड्रेस एक्स्ट्रा दिलेली होती श्रीषाला, जर वाटलं तुला वॉशरूमला वगैरे जायचं आहे तर जा, परत नेसायचं नसेल साडी तर नॉर्मली ड्रेस घाल आणि तू ये, असं मी सांगितलेलं होतं तिला. बट बघू आता ती काय केले, कारण ते गेल्या वर्षी ना काय झालेलं होतं, पूर्ण असं काजळ पसरलेलं होतं, केस सगळे विस्कटलेले होते, सेम म्हणजे असं मंजुलिकासारखंच वाटत होतं. म्हणून मी तुम्हाला म्हटलं सुरुवातीला व्हिडिओच्या की आपल्याला मंजुलिका बघायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सो बघू आपण आता कसे दिसतात वगैरे. सो त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा पहिल्यांदा आपण डिलिव्हरी देऊ आणि मग नंतर आपण पुढचं काम करू. हा होता आजचा आपला स्पेशल pinata cake. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, कमेंट करायचं आहे आणि चॅनेलला नक्कीच सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. नवीन नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण नवीन आणि खास रेसिपीसह, तोपर्यंत स्वयंपाकात आपलं प्रेम ठेवा आणि हसतमुख राहा. चला आता आणि हे माझा pinata cake कसा झाला ना तर हेही तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. फायनली आमच्या रुक्मिणी आल्या, बघा कशा दिसतायत. तर तुम्हाला सांगते एवढं मोठं सरप्राईज आम्हाला मिळालेलं होतं, एवढं छान टवटवीत, जसं गुलाब संध्याकाळपर्यंत कोमजत नाही ना की छान टवटवीत कसं राहतं, तशा या आमच्या मुली दिसत होत्या. अजिबात मेकअप इकडे तिकडे झालेला नव्हता. अन्वेषाची नथ तरी तुम्हाला सांगते, जशी ती सकाळी नथ घातलेली होती संध्याकाळपर्यंत तशीच नथ होती तिची. सो एकदम खरंच खूप छान क्वीट असं क्विट क्विट नाही सॉरी क्यूट असं दिसत होत्या. कधी कधी असं होतं, समजावून घ्या. आणि हा मुलगा खरंच खूप भारी होता, त्याला फोटो काढायचे नव्हते, त्याची आई जबरदस्ती करत होते, अरे एक फोटो काढ रे म्हणून. आणि ह्या सगळ्या रुक्मिणी गेल्यावर तर तो अजूनच लाजायला लागला. सो फायनली फोटो काढला. कॉलेजने खरंच खूप छान प्रकल्प आयोजित केलेला आहे हा, मस्त असं सजावट केलेलं आहे. त्यामुळे मुलांना समजून जातं की बाबा आपण काय करतोय, कशासाठी करतोय, वारी कशासाठी असते, खूप छान पद्धतीनं सांगतात. त्यामुळे मुलेही आपली परंपरा पुढे घेऊन जात आहेत असं वाटतं. आणि त्यांनाही एक दिवस स्कूलमध्ये असं मस्त तयार होऊनही जाता येतं, त्यामुळे ते तर आनंद त्यांना असतोच असतो. चला थांबू इथेच, आता खूप वेळ झालं, जास्त व्हिडिओ लेंदीसुद्धा व्हायला नको. सो व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच आवर्जून कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लॉट्स ऑफ लव्ह फ्रॉम नाईकांची सोनाली. आणि ह्या आमच्या रुक्मिणी ना की कशा दिसतात तर नक्कीच मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. नवीन छान छान असे डेली लाईफमध्ये जे काही माझं रेग्युलर होत असतं ते मी नक्की शेअर करेन. सो तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.